पण मार नानकेपणीती मार स्वप्न आणि मार विजन फार मोठे, तमेन केन जर। आणि एक समाजे सारू, एक जाती समजन म करे जगो कोनी।
बरोबर।
तानाजी सर बी मार वळखेर छेनी, अशोक सर मार वळखेर ना, पण मन ई देश मारो छ, जसं आपण एक कुटुंब का वसो देश बी आपणो एक रिस्पॉन्सिबल पर्सन छ आपण, की आपण देश सारू काही करतो आहे, समाज सारू काही करतो आहे। तो सदरीती मोठो प्रश्न काई छ की आपणे समाजेम जे युथ छ, हा, वेगवेगळे डायरेक्शन भरकटो वेच। शिकोय छेनी, टॅलेंट जाणू छेच नी। टॅलेंट जर नाही रेतो तो आपण एक खुर्ची कोनी बेठे आज।
बरोबर।
बरोबर। पण आपणे समाजेमाई नुसतं एक समाजेर चळवळ करन आंगा जायेर छेनी आपणेन। बरोबर। तो ये समाजेमाई आर्थिक बाजू मजबूत रेणू गरजेचं। उदाहरण तमेन देन आवडे मन जैन समाज। हा। जैन समाज तम देखो कराई भी और छिचापरेन नानक्यापणीती पहिले शिकाय की पहिले इन्कम ल, बिझनेस शिक, आणि पच बाकी आपण हे करा।
बरोबर।
समाजेर जी युनिटी छ नी जैन समाज कतीच छेनी। उनोर युनिटी बी छ, उनोर धार्मिक कार्यक्रम अतरा छ, पण पहिलो बेस काही करतो छिचापरेन? बिझनेस।
बिझनेस।
आणि इन्कम सोर्स। आपण जे काही आपण समजा गोर सेना किंवा आपले जे चळवळ छ नी, ये चळवळ एक पॉइंट ऍडेड when चावच की जे काही खेडागाम छ, ये खेडागामे माई एक इन्कम सोर्स आणि जे जग जे पातळीत जारो छ, ओर नुसार ओन एक डायरेक्शन देणं गरजेचं।
बरोबर।
कारण बऱ्यापैकी देखो आपण की आपण एक काळ वेतो की आपण धबुकार देते ते, आपण सेवाभाया सारी करते ते, वो सारी रीत शिकावा। हा। पण ओमाई जर आपण गुरपाट नाक्या तो बस फ्युचर काई छ? आज जग वेगळो छ। समजा छत्रपती शिवाजी महाराज वो काळेमाई ढाल तलवार लेताना युद्ध रमे आणि गड किल्ला जिंके। हा। पण आज ढाल तलवारती युद्ध वे काही? आज तो अणुबॉम्ब छ। कत्ती काही फेकन कोणसे भीती फेकन, कोरोना सुद्धा एक व्हायरसच ना।
व्हायरस।
युद्धेर वो एक पार्टच ना। म्हणजे आज अशी टेक्निकल डेव्हलप हेवे छ की आज वो तलवारीती लढाई रमन कोनी चालेवाळा। आज एक बटन दाबे तो गन खडखड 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 गोळी झडेवाळा छ। तो ये पद्धतीती हमार समाजे सारू, हम छिचापरे सारू एक डायरेक्शन देणं गरजेचं। जत जत तांडो छ वो तांडे माई सेवाभायाबद्दल, आज सेवाभायाबद्दल जर देखे तो मार काहीच नॉलेज कोनी अतरा तमार कन छ, कारण गोर सेना माई अतरा सारी वात सारी यायचं।
ऍक्टिव्हिटी
तो सेवालाल महाराज काय रे, एक शूरवीर आणि एक बिझनेसमॅन आपणे समाजेमाई वो टाइम मसालेर व्यापारी आपण रा।
व्यापारी।
व्यापारेर थीम ई आपणे समाजेमा आवे। आणि आज आपण छोटी छोटी वाते अडके वेचा। आपणो समाज सध्या जास्त भरकटो वेच व्यसनेमाई। आज खेडापाड्यान जर देखे, शहर जर सोड दिनो तो ठीक छ, पण खेडापाडामा विषय वेगळे छ। समाज बर्बाद लेवले पर जायसरीको काम चालू छ आप सध्या। तो गोरसेनामाई माहिती काम खूप आचो चालू छ की बॉन्डिंग आपण वेणू गरजेचं। मग फक्त ॲक्च्युली एवढंच सांगेन, तानाजी सर पण आहेत माझ्यासोबत, किंवा आम्ही जी लोक आहेत, म्हणजे ही कंपनी निर्माण करण्याचा उद्देश पहिलं म्हणजे काय, तर 2016ला आपण कंपनी ज्यावेळेस निर्माण केली, चव्हाण सर, राठोड सर, तर परिस्थिती अशी होती की पुण्यामधल्या कमीत कमी हजारो कंपन्या होत्या डायरेक्ट सेलिंगमध्ये.
बरोबर.
म्हणजे ज्यावेळेस आम्ही कंपनी ओपनिंग आणि लॉन्च करायचा विचार केला तर आमच्या बाजूला बिग विजन होतं. इथून साधारणतः किती मिनिटं, 6 ते 7 मिनिटावरती ऑफिस. आणि ज्या कंपनीचं दर आठवड्याला 3-4 हजार पब्लिकचं सेमिनार भरायचं आणि मोठ्या मोठ्या अचिव्हमेंट्स होते. म्हणजे सनेज काय आहे ना असं कोणी लक्ष पण देत नव्हतं. हे काय करतील, हे काय करणार आहेत. इकडं जर बघितलं ना तर त्यावेळेस सगळ्यात जोरात चिंचवडमध्ये ए राजा सर आणि बाकीची टीम मिळून त्यांची कंपनी होती आपली,
PLC.
नाही पर डे प्लान होतं त्यांचं डेली क्लोजिंगचं. सविता मॅडम तिथं ज्यावेळेस dream, हा
Dream vision, dream vision, dream touch.
dream vision नाही, Dream touch, dream touch सगळ्यात मोठा ब्रँड. आणि इकडं जर बघितलं तर विवाईश, इकडं बघितलं पुण्यामध्ये तर पामोसा, असे सगळे मोठे मोठे ब्रँड होते. आपण जस्ट सुरुवात ओपनिंग होती सर, पण आपण एका व्हिजननी आलो होतो. म्हणजे आपला उद्देश एक व्हिजनला कनेक्ट होता. कारण काय तर आपल्या समोर सगळ्या गोष्टी होत्या की XYZ company 2, 2.5, 3 वर्षात बंद पडली, थांबली. एनी प्रॉब्लेम असेल, त्याचा लिगलचा प्रॉब्लेम असेल, त्याचा प्रोडक्ट प्रॉब्लेम असेल किंवा त्याचा प्लान प्रॉब्लेम असेल किंवा तिथे सिस्टम नसेल, पण 3 वर्षात ज्या कंपन्या थांबल्या त्यांचे सगळे लिकेजेस आपण बघितले, त्या कंपन्या का बंद पडल्या. XYZ company 20 वर्षापासून चालू आहे, ती का चालली, तर याचे सगळे पूर्णपणे वर्कआउट ज्यावेळी बघितले मग लक्षात आलं की लॉंग टर्म चालायचं असेल तर व्हिजन फार गरजेचं आहे. ही कंपनी 2016ला निर्माण केली आपण एका व्हिजनवरती. व्हिजन काय तर लॉंग टर्म बेसिस सगळ्या गोष्टी क्रिएट करायच्या.
बरोबर.
पण आम्ही सुरुवात करताना बायनरीतनं केलं. मग लोक म्हणायचे तुम्हाला तर लॉंग टर्म जायचं, तुम्ही बायनरीत कसं जाऊ शकता. पण आम्हाला जी काही पब्लिक सोबत घ्यायची होती तो काळ असा होता की सगळ्या प्लान बायनरी पर डे मधले क्लोजिंग होते. मग म्हणून आम्हाला पहिले इन्कम सोर्स क्रिएट करून देणारा प्लान आमच्या हातात हवं होतं, जेणेकरून आमच्यासोबत पब्लिक येईल. मग आम्ही ह्या रोपट्याला काय केलं, सिंधुताईंच्या हस्ते, माईंच्या हस्ते याचं दीप प्रज्वलन केलं, याचं ओपनिंग केलं.
बरोबर.
माईंनी आम्हाला भरभरून आशीर्वाद दिला. बऱ्याचशा गोष्टी ज्या आमच्या मनामध्ये दुविधा होत्या त्याही दूर केल्या. आणि माईंचं एक वैशिष्ट्य असं होतं की मुलगा म्हणून मला म्हणायचे, म्हणजे जे आमचे नाते होते ना, म्हणजे कदाचित माझे काही एक अल्बम व्हिडिओ तुम्हाला दाखवेल मी.
बरोबर.
मी तिथं जर गेलो तर असं कधीच झालं नाही की माईने मला विदाऊट जेवण करता पाठवलं तिथं. बस ते बाकीचं जे काय असेल नंतर बोलू, पहिले जेवण करायचं. मी जेवण करून जायचो बऱ्यापैकी, माझं एक हॅबिटच आहे.
ते आपल्या प्रोग्रामला पण नाही का, त्या आपण बायनरीत मोठा प्रोग्राम केलेला
हा हा
व्हिडिओ अजून
वाघोलीला, तिथं
हा
त्याचा माझ्याकडे.
आलेल्या माई त्या स्टेजवर.
हा. तर एवढं सगळे रिलेशन होते. तर माइंडचं एकच होतं की जर हा रोपटं एवढ्या याच्याने लावतो तर हे लॉंग टर्मसाठी झाला पाहिजे. सर बायनरीमध्ये कंपनी चालू केली. बायनरीमध्ये चालू केल्यानंतर लोकांचे वेगवेगळे विषय, कशी कंपनी चालणार, पण थॉट अप्लाय ना.
लोक आउटर साईडनं कसेही बघतील, पण इंटरनल काय माइंडमध्ये झालं ते कोणाला दिसणार आहे? आणि इंटरनल माइंडमध्ये एकच होतं, आपल्याला लॉंग टर्म जायचं. एवढ्या काही घाण केल्या होत्या कंपन्यांनी की हे बंद पड, ते आण, काय कुठले कुठले वेगवेगळे प्लान आणले, फंडे प्लान आणले, डबल करणारे प्लान आणले लोकांनी, पण आम्ही आमच्या एथिक्सवरनं कधी आणलो नाही. ज्या दिवशी बायनरी प्लान लॉन्च केलं त्या दिवशी माइंडमध्ये होतं की आपल्याला XYZ public एकत्र आल्यानंतर जनरेशनला शिफ्ट व्हायचं. मग एक एक लीडर येत गेले, लोकांचे अर्निंग सोर्सेस वाढत गेले. आम्ही बायनरीच्या काळामध्ये 5 वर्ष कंपनी चालवली विदाऊट प्लान चेंज न करता. प्लान चेंज नाही केला. त्याच काळात बिग विजयने दर वर्षाला प्लान बदलले, आम्ही प्लान नाही बदलला, अमाऊंट अपग्रेड केली. म्हणजे 4250चं जॉईनिंग पॅकेजवरनं आम्ही 7,500 7,000वरती आलो, अपग्रेड केलं, पण प्लान नाही चेंज केला आम्ही. या 5 वर्षाच्या कालखंडात बायनरी काळामध्ये कोणाचं सिंगल प्रोडक्ट आमच्याकडे बॅलन्स नाही आहे की या कंपनीने आमचं प्रोडक्ट नाही दिलं, कोणाचं पेआउट बॅलन्स नाही आहे की आमचं कंपनीने या पेआउट नाही दिलं, या आमचं लिगल टॅक्सेशन सुद्धा त्यावेळेचं पेंडिंग नाही आहे की या कंपनीनं गव्हर्नमेंटला लिगल पेंडिंग ठेवलं, काहीच नाही. क्लीन होतं. क्लीन असताना ज्या विचाराला आमच्या ताकदीला विचार मिळाला ते म्हणजे अशोक सरांचे. अशोक सर असतील, सविता मॅडम असतील, अमोल पारख सर असतील, तानाजी सर असतील, असे डायनामिक लिडरशिप आमच्यासोबत होते. आणि एक मीटिंग झाली आमची. ती मीटिंग झाली की आपल्याला जनरेशनसोबत काम करायचं. ते का, तर 2016ला कंपनी लॉन्च केली आणि 2014ला गव्हर्नमेंट डायरेक्ट सेलिंग गाईडलाईनवरती बोलायला सुरुवात केली होती 2014पासून. त्यामुळे आम्हाला क्लिअर होतं की आज ना उद्या गाईडलाईन गव्हर्नमेंटच्या येणार आहे. मग 14, 15, 16, 17, 18, 18मध्ये काय केलं गव्हर्नमेंटने त्याला चांगली वाचत आणली आणि मग क्लिअर झालं की गव्हर्नमेंट याला डायरेक्ट सेलिंगचे रूल्स रेग्युलेशनमध्ये मानणार आहे. मग अशोक सर ज्यावेळेस आपल्यासोबत आले त्यावेळेस सरांचाही गोल होता लॉंग टर्म. कोणी शॉर्ट टर्मसाठी इथं पाऊल ठेवलेलं नव्हतं. सगळ्या लीडर्स लोकांनी आम्ही एकत्र येऊन, कंपनी एकत्र येऊन मिटिंग्स केल्या आणि मिटिंग्समध्ये चर्चा होते की असं काय जनरेशनमध्ये क्रिएट करता येईल जे आपण लॉंग टर्म जाऊ. सर आमची चर्चा झाली, डिस्कशन झालं, प्लान ठरलं आणि धीरे धीरे आम्ही त्या लेवलला वर्किंगला सुरुवात करायला काम चालू केलं. मग त्या 1-2 महिन्यातलं म्हणजे जनरेशन कम बायनरी आम्ही रन केलं आणि मग ठरवलं की आता आपण पब्लिकली हे लॉन्च करायचं. त्यावेळेस त्या प्रोग्रामला आपण माहिती असते जागरी पावडर आणि रिपर्चेससाठी काही प्रोडक्ट लॉन्च केले आणि फुल्ली की आता आम्हाला जनरेशनला फोकस करायचं.
नाही सर.
आणि ती तारीख होती 7 मार्च 2020.
येस.
लक्ष्मी garden.
Correct सर.
हम्म.
तिथं लॉन्च केलं. आमचा बॅडलक असं की आम्ही 7 तारखेला तो प्रोग्रामला लॉन्च केलं, सगळ्या गोष्टी त्या लेवलच्या ड्रीम ठरवल्या, त्या लेवलचे प्लॅनिंग स्ट्रॅटर्जी बांधणी केली आणि 28 मार्चला स्ट्रिक्ट लॉकडाऊन लागला, अख्खं जग बंद.
बरोबर.
मग टोटल तुम्हाला सांगायचीच गरज नाही, आपली company direct selling company, public रिलेशनची company, इतर लोकांना भेटल्याशिवाय प्लान काय बिझनेस पण चालत नाही, अशा रिलेशन मधली कंपनी. आणि ती कंपनी की बाहेर भाजीपाला आणायला माणसाला पडता येत नाही, तो बिझनेस काय करणार आता?
त्यावेळेस खरी ताकद अशोक सरांनी आपल्या एज्युकेशन सिस्टमची लोकांना टोटली टेक्नॉलॉजीनुसार झूमवरती कनेक्ट केलं. सगळ्या लोकांना तो दिलासा, तो ताकद दिला आणि त्या ताकद, त्या सगळ्या गोष्टीनुसार लोकांचे जे काही 100% पेआउट होते ते 20%वरती आले, पण कोणी हललं नाही. झूमवरती डेली मिटिंग चालायच्या, डेली अपडेट मुवमेंट चालायचे. पण एक गोष्ट निगेटिव्ह होती की आम्ही पूर्णपणे बॅक झालो लॉकडाऊनमुळं. पण एक गोष्ट त्याची पॉझिटिव्ह अशी होती की आम्ही टोटल फ्री झालो एखादी काही नवीन गोष्टी निर्माण करण्यासाठी. वेळच वेळ होता, कामच नव्हतं ना काही.
हां.
मग बसल्यानंतर काय करता येईल? मग त्या कोरोनाच्या काळामध्ये सर, फुल लॉकडाऊनमध्ये आम्ही प्रोडक्ट अपग्रेड पूर्ण आणले. म्हणजे प्रत्येक प्रोडक्ट त्याचं पॅकिंगपासनं, त्याची क्वालिटीपासनं चेंज केली. जगातली असली कुठली कंपनी आहे जे प्रत्येक कंट्रीमध्ये काम करतं आजच्या डेटला, त्याचे रिझल्ट अप्रतिम आहेत. त्यांचे सॅम्पल आणून टेबलवरती ठेवलेत आम्ही. असं ना असंच प्रोडक्ट याच्या 10 पटीनं पुढच्या स्टेपचं पाहिजे.
असंच करा.
आम्ही ते डिझायनिंगला निघालो. आणि हे सगळं कोरोनाच्या काळामध्ये, लॉकडाऊनमध्ये आम्ही रिस्क घेतली की जे की त्यावेळेस 1 लाख रुपये लोक खर्च करायचे नाही.
नाही.
आम्ही कमी करोडो रुपये टाकले नवीन प्रोडक्ट अपग्रेड करायला, कारण आम्हाला आमचं विजन माहीत होतं. त्या काळात लोकांना हे माहीत नव्हतं की लॉकडाऊन निघेल की नाही.
नाही. हां.
त्यामुळे लोकांच्या मनात दहशत होती, भीती होती. लाख रुपये सुद्धा कुठल्या बिझनेसला इन्व्हेस्टमेंट करायचे. आम्ही तेवढी कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली, कारण आमचं विजन क्लिअर होतं. आम्हाला माहिती आहे धंदा कसा उभं करायचा आणि कसं चालवायचं. अशोक सरांनी फुल्ली ताकद दिली. एवढ्या लॉकडाऊनमध्ये जसं लॉकडाऊन सेल झाला, म्हणजे मला वाटतं त्यावेळेस एक रूल आला होता की लग्न कार्यामध्ये 50 लोक येऊ शकतात.
बरोबर.
त्या काळामध्ये अशोक सरांनी पहिला LDP लावला लोणावळ्यामध्ये आणि तिथं 400 लोक होते.
येस.
700, 700.
700, 700, 400चा हॉल.
700 लोक. आता ती 700 लोकांचं एकत्रीकरण हे फुल चॅलेंजिंग होतं. मग लोणावळ्यातलं एकही हॉटेल सरांनी ठेवलं नाही. मग तिथं गट निर्माण एक एक वेगवेगळ्या हॉटेलला ठेवून ते सगळं मॅनेजमेंट करून 2 दिवसाचा LDP झाला आणि त्या LDPला फुल्ली स्ट्रॉंगली की जनरेशन प्लान किती, कशा पद्धतीने काय रन होणार आहे आणि काय फ्युचर आहे, हे सगळं क्लिअर झालं. तिसऱ्या दिवशी आम्ही सॉफ्टवेअरमधनं बायनरीज बाजूला काढल्या डायरेक्ट आणि कंपनी पूर्ण शिफ्ट केली आम्ही जनरेशनवरती.
येस.
म्हणजेच काय, मला याच्यातनं तुम्हाला एक दर्श दिशा अशी द्यायची आहे की कंपन्या बंद पडल्या त्याचे रिझन काय होते की त्याला 1 वर्षात काय करायचं, 2 वर्षात काय करायचं, 3 वर्षात काय करायचं, 4 वर्षात काय करायचं, 5 वर्षात काय करायचं, प्रॉब्लेम आल्यानंतर काय करायचं, याचे काही डिसिजन आणि काही प्लॅनिंग नव्हतं.
काय नाही. प्लॅनिंग नाही.
आपली कंपनी आज पण जर या मोडला आहे ना, त्याचं कारण काय, आम्ही प्रत्येक वर्षाचे जे निर्णय आहेत ना ते परफेक्ट घेत गेलो. आम्ही जर पहिल्या दिवशी जनरेशन आलं असतं तर आमच्याकडे कोणी झालं नसतं, कंपनी चालली नसती आज.
बरोबर.
कारण का, कारण जनरेशन कधी चालत असतं, तुमच्याकडे युजर डेटा त्या ताकदीचा पाहिजे.
बरोबर.
जनरेशन याला म्हणत नाही की प्रोडक्ट बॅगमध्ये भरायची आणि विकायला डोर नॉक करायची.
तुमच्याकडे पब्लिक पाहिजे, ते तुमचा रिपर्चेस आधी झाला पाहिजे, तुमचे युजर्स तुमच्याकडे पाहिजे. म्हणून बायनरीच्या काळामध्ये लाखो पब्लिक आमच्याकडे कनेक्ट होती, ते सेल्फ युजर्समध्ये कन्वर्ट झाले, रिझल्ट आला, त्या लोकांनी प्रोडक्ट शेअर केला आणि मार्केटला सेलिंग झालं.
हं.
हा थीम आमची बरोबर 5 वर्षात आम्ही कनेक्ट केली.
हं, हं, हं.
चव्हाण सर, राठोड सर, दुसरी बाजू जर बघितली तर आम्हाला ती रिस्क पण होती की 100% बायनरी बंद करायचं आणि जनरेशनला शिफ्ट व्हायचं, रिस्क होती ना सर.
हं, हं.
बायनरीच्या लीडरला सुद्धा जनरेशन समजायला 7-8 वर्ष जातात.
बरोबर.
आणि आज आपल्या जनरेशन प्लॅनला येणाऱ्या जून महिन्यात, आता 5 वर्ष चालू होईल येणाऱ्या जून महिन्यात,
5 वर्ष, 5 वर्ष.
हं, हं.
म्हणजे अजून 5 वर्ष पण नाही, आपण 5 वर्षात जाऊ. सर आत्ता तुम्ही अशोक सरांचं पेआउट बघायचं, सविता मॅडमचं पेआउट बघायचं, टॉप लीडरची पेआउट बघायचे, विदिन फक्त 4 इयरमध्ये, 4 वर्षात जनरेशनच्या प्लॅनमध्ये सरांचं पेआउट 42, 43, 46 पर्यंत आपण टच केलं.
प्लस 48.
किती? 4 वर्षात. हेच जर तुम्ही रेकॉर्ड काढला ना, इंटरनॅशनल जी कंपन्या आहेत मागच्या 25 वर्षापासून जनरेशनमध्ये काम करतात, डायरेक्ट सेलिंगमध्ये, त्यांची जे टॉपमोस्ट पेआउट आहेत ना, त्या रेकॉर्डनुसार आपण खूप पुढे,
बरं. हं, हं, हं.
भरपूर पुढे.
भरपूर पुढे. ज्या दिवशी या कंपनीच्या जनरेशन प्लॅनला 10 वर्ष होईल ना सर, आपण 1 कोटी महिन्याला कमवणारी कमीत कमी 5 ते 6 लोक दिसतील Within 10 years.
येस.
Rathod साहेब, आपण फार विजन नाही निघालो. ज्या दिवशी कंपनीनं आपण हे ओपनिंग केलं ना, त्या दिवशी जे जे नावं घेतले तुम्हाला सांगितलं ना, हे सगळे असे स्माईल करायचे की त्यांना माहीत होते 6 महिन्याच्या वरती चालणार नाही, वर्षभरात जाणार नाही.
हं, हं.
आज हे नाव घेतलेले एकही ब्रँड मार्केटला नाही आहे, पण सनेज त्या ताकदीनं आज बिल्ड आहे. याचं कारण काय? आजही आपण जमिनीवरती, आजही आम्ही सकाळी 9 पासून रात्री 10 पर्यंत काम करतो, मीटिंग करतो, मेहनत करतो. ही कंपनी माझी नाही आहे, ही कंपनी आपली आहे. अशी लोक जोडली आम्ही, अशी लोक बॉन्ड केली. आणि ही तर एक झलक आहे आपली, 2025 ही फक्त झलक आहे सर. आज प्रोडक्टची बास्केट बघा ना तुम्ही. हाच तुम्ही जर एखादी इंटरनॅशनल कंपनीचं स्टडी केलं ना, ती गोष्ट करायला त्यांना 13-14 वर्ष लागली. आपण जनरेशनमध्ये फक्त 4 वर्ष झाले तरी आपली 250-300 प्रोडक्टची बास्केट आहे. स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, स्वतःचं युनिट आहे, आपल्या प्रोडक्टला कॉम्प्रोमाइज होणार नाही या सगळ्या गोष्टीचं कारण आपलं युनिट आहे. त्याच्यानंतर प्लानमधलं डिस्ट्रीब्युशन, कोणाची डेअरिंग होणार नाही सर. आज काही लोक कंपनीचे ऑफिस बघतात, कंपनीचे मॅनेजमेंट हे ते सगळं बघतात, त्यांचं सगळी दुनियादारी हे सगळं बघून काय म्हणतात असं आहे, पण कुठून आहे? त्या सगळ्या प्लानमधला डिस्ट्रीब्युशन कमी ठेवून इकडे तिकडे, तुम्हाला सांगायची गरज नाही आपले अनुभव जर असलं तर. आणि त्याच्यातनं आपण सर आज पैसा जो काही डिस्ट्रीब्युशन केला तो हायर लेवलला केला. कारण का आम्ही बायनरीच्या काळामध्ये साधारणतः 7 मर्सिडीज घेतल्या सर, आणि त्या कोरोनाच्या काळामध्ये मेंटेन पण झाल्या.
येस.
पण आमचा एक लीडर नाही तिची गाडी ओढून नेली बँकेने. मी तुम्हाला मार्केटच्या 1000 कंपनीचे अनुभव देऊ शकतो. गाडी घेतली तर घरी तिसऱ्या महिन्यात बँकेवाल्यांनी नेली.
किंवा आज कोणाचे काय हाल असतील आपण सांगू शकत नाही. आज सनेजमध्ये जर बघितलं तर अशोक सरांची, सविता मॅडमची जर 1.25 कोटीची गाडी करतं ते डेअरिंग करत असतील, सविता मॅडम आज त्या गाडीला घेण्यासाठी डेअरिंग करत असेल तर त्यांना कंपनीचं विजन माहिती आहे ना की इथं प्रॉब्लेम होणार नाही.
हो.
सर, आपला प्रत्येक लीडर, इव्हन तानाजी सरांना पण तुम्ही जर कधी ऐकलं असेल तर तानाजी सरांचं तुम्ही प्रेझेंटेशन बघायचं. तानाजी सर अशी प्रेझेंटेशन करतील की ती राठोड सर बोलतात आहे. मला अमोल सरांची मीटिंग झाल्यानंतर, अमोल पारख सरांची मीटिंग झाल्यानंतर एका डिस्ट्रीब्युटरनी फोन केला, न्यू पर्सननी जॉईन झाल्यानंतर. सर म्हणे मी नंबर घेतला, तुम्हाला कॉल यासाठी केला की तुमचे लीडर असे बोलतात म्हटले की ते कंपनी बोलतंय म्हणून, आणि एवढी बॉन्ड असणारी पहिली कंपनी बघितली म्हणे आम्ही.
हम्म. बरोबर.
नाहीतर काय होतं सर माहिती आहे का, लीडर मार्केटला काम करतं, मीटिंग करतं, पण त्याच्या मनात कुठेतरी भीती असते की कंपनी मॅनेजमेंट कॅबिनमध्ये बसून काही निर्णय तर घेणार नाही ना, जे ऑलरेडी काही कंपनीने घेतला.
हो हो.
कॅबिनमध्ये बसून प्लान चेंज झाले सर, मार्केटला XYZ meeting करून प्लान एक्सप्लेन करतो आणि तिसऱ्या दिवशी तो प्लान बदललेला असतो. फ्रंट कोणाचं फेस व्हॅल्यू आहे आपली, आपण इथं ते नाही केलं. लीडर आणि कंपनी एकजीव मुवमेंट केली. प्लानमध्ये डिस्ट्रीब्युशन हेवी ठेवलं. प्रोडक्टमध्ये जर बघितलं तर स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आणि क्वालिटी आणि ॲग्रिकल्चर आणि याच्यामध्ये आपलं एवढे मोठे विजन आहेत ना सर, आणि ते पूर्ण कनेक्ट करणार आपण विदिन 2 इयर्समध्ये. आणि आज आपण महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रा आणि तेलंगणा 4 ते 5 स्टेटमध्ये आपण सक्सेसफुली बिझनेस करतोय. पण आज मार्केटमध्ये जर बघितलं किती स्टेट ब्लँक आहेत सर. राठोड सर, थोडंसं जर तुम्ही बाहेर पडला तर कर्नाटक, तेलंगणा आपला समाज खूप मोठा आहे.
हो.
आज फक्त एवढं आहे की ह्या बिझनेस प्लॅनला ज्यावेळेस अशोक सरांना आम्ही भेटलो होतो, सरांचं नाव आमची पहिली भेट जंजिरा हॉटेल स्पाइन रोडला झाली होती. सर बसताना काय, सर चहा घ्या, चहा घेता घेता बोलूया, चहा घ्या.
चहा घ्या. हा.